नाशिक रोडवरील संपूर्ण जेल रोड परिसरातील नागरिकांना गेल्या अनेक दिवसांपासून पाण्याच्या तीव्र टंचाईचा सामना करावा लागत होता. उन्हाळ्यात पाण्याची मागणी वाढत असताना या परिसरात पाण्याचा नियमित पुरवठा खंडित झाल्याने नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण निर्माण झाले होते. या गंभीर समस्येची दखल नाशिक लोकशाही न्यूजने घेतली आणि संबंधित नागरिकांच्या व्यथा समाजापुढे मांडल्या. यानंतर सामाजिक कार्यकर्ते कैलास मैंद आणि त्यांच्या पत्नी प्रमिला मैंद यांनी पुढाकार घेत या समस्येवर तात्काळ उपाययोजना केली आहे. मैंद दाम्पत्यांनी उन्हाळ्याच्या चारही महिने नागरिकांना मोफत पाणीपुरवठा टँकरद्वारे उपलब्ध करून दिला. त्यांच्या या सामाजिक बांधिलकीमुळे नागरिकांनी समाधान व्यक्त करत त्यांचे आभार मानले. या उपक्रमामुळे ना केवळ नागरिकांची तातडीची गरज पूर्ण झाली आहे, तर त्यांच्या जीवनात दिलासा निर्माण झालाय. मैंद दाम्पत्यांचे या कार्याची परिसरात सर्वत्र कौतुक होत आहे. याबद्दल अधिक माहिती जेल रोड परिसरातील महिलांनी नाशिक लोकशाही न्यूजशी बोलताना दिली आहे.
नमस्कार, नाशिक लोकशाही न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. आता सध्या आपण जेल रोड नाशिक रोड परिसरात आहोत. येथे काही महिला आहेत ज्यांना पाण्याच्या समस्यांना काही दिवसांपासून नव्हे तर काही वर्षांपासून सामोरे जावं लागतं आहे. तर आपण त्यांच्याकडे याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, मी जयश्री गांगुर्डे. आम्ही डायमंड रो हाऊस चंपानगरी येथे राहतो. आम्हाला चार महिन्यापासून इतकी पाण्याची समस्या आहे की अर्धा तास सुद्धा आम्हाला पाणी येत नाहीये आणि काही काही घरांना तर पाण्याचा पुरवठा सुद्धा होत नाहीये. तर या समस्येवर आमचं समाधान आमच्या प्रमिलाताई मैंद आणि कैलास भाऊ मैंद यांनी केलेलं आहे. चार महिन्यापासून आम्हाला टँकर वगैरे ते पुरवतात. त्यांनी आमच्या समस्येचं समाधान खूप चांगल्या प्रकारे केलं आहे.
मी शोभा कुपते, डायमंड रोड बोलते. आम्ही नाशिकलाही आंदोलन केलं होतं, राजीव गांधी भवनला गेलो होतो, पण त्यांनी आमची काही दखल घेतली नाही. नाशिक रोडला कंप्लीट भरपूर केल्या, पण तरी कोणी दखल घेतली नाही. पण या प्रमिलाताई मैंदनी आणि कैलास भाऊ मैंदनी आमची दखल घेतली आणि आम्हाला फु- अं, मोफत टँकर पुरवठा केला. चार महिन्यापासून आमच्या हाल नाही होते त्यांनी, पण अजून सुद्धा.
नमस्कार, माझं नाव योगिता सिद्धार्थ सोरटे. मी डायमंड हाऊसमध्ये राहते. मला अजिबात पाणी येतच नाही, आमच्या नळालाच पाणी येत नाही. हे लोकांना फोन केला का हे म्हणतात का पाणी सोडलंय, पाणी सोडलंय, पण पाणी काय आमच्यापर्यंत येत नाही. आम्ही वर्षभर हा पाण्याचा त्रास काढत आलो आणि आता पण काढतोय. एवढे नदे नाल्या फुल भरतायत तरी यांचं उत्तर असतं का पाणी नाही, पाणी नाही आमच्या टाकीमध्ये. मशन काय?
पटेकर, डायमंड रो हाऊस मध्ये राहते. एवढा आम्ही अ, व- असं तर वर्षभर त्रास काढतोय, पण चार महिन्यापासून तर थोडंही पाणी सोडत नाही ते. इतका त्रास आहे की बा आम्हाला असं वाटते का हे राजकारणच आहे का काय. अजिबात तिकडं या चंपानगरीला पाणी पुरवठा होत नाही. ते काढले आम्ही, हांडा मोर्चा काढला, राजीव गांधी भवनला गेलो. नद्यांना पूर चालू आहे, एवढा पा- पाऊस पडतोय तरी मग आम्हाला पाणी का नाही? धरण भरलेलं आहे तरी ते सांगतात का टाकीमध्ये पाणी नाहीये, टाक्या खाली आहे, टाक्या खाली आहे.
धरण पण भरलेलं आहे बुवा. टाक्या खाली आहे, टाक्या भरलेल्या नाहीये.
एवढं तरी पण पाणी मिळत नाहीये.
कोणी बोल आता?
पाच वाजता जातोय तिथं आम्ही.
आम्ही फोन केला की आम्हाला सांगता की आमची टाकी भरलेली नाहीये. एवढं धरणं भरताय, तेवढं धोधो पाऊस पडतोय, तरी पण नाहीच आहे, पाणी नाहीच आहे असंच बोलताय. अग- अवघे अगदी पंचवीस मिनिटं सुद्धा पाणी येत नाहीये आम्हाला. काय करायचं याच्यावर आम्ही? त्यात आमचं केलेलंच आहे प्रमिलाताई मैंदताईंनी, तरी पण आज अजून ही समस्या तर सुटली पाहिजे की नाही? पाणी भरपूर यायला पाहिजे की नाही आम्हाला?